रामकृष्ण हरी माऊली. आता बघा, आपले एक फटा आणलाय घरी, तिथले एक अं, दाटणीत होतं झाड. तर ह्याच वनस्पतीचं अशी माहिती आहे की हे अं, देवक आहे. काही लोकांचं देवक आहे, ह्याला कदम म्हणतात, कळम म्हणतात, काही ठिकाणी कदमाचं झाड म्हणतात. तर हे श्रीकृष्णाचं झाड म्हणतात. तर अं, देवकाला हे झाड चालतं, ह्याची अशी फांदी पूजाला चालते. तर लग्नाच्या टायमाला देवकाला ही झाड पूजाला ह्याची पूजा करायची असते. देवक देवक बांधायच्या टायमाला हे झाड लागतं. तर ही झाडाची पानं बघा अशी आहेत. तर हे बघा, हे असे पानं आहेत. तर देवकासाठी चांगलं आहे. तर ह्याच्यात अं, पानं आहेत म्हणून म्हणलं तर घरी व्हिडिओ काढा. हे पानं, ह्याला गोल फळं लागतं, चेंडूसारखे फळ लागते. आपलं क्रिकेट खेळते तसं बारीक फळ लागतं. त्या फळावर लाल कलरचं असतं आणि वाळल्यानंतर काळपट पडतं परत. तर कंदबा कदम कदम फळ वृक्ष म्हणतात. श्रीकृष्णाचं अं, ब- व- झाड म्हणजे कसं, ज्या टायमाला गवळणी आंघोळ्या करत होत्या त्या टायमाला श्रीकृष्ण त्यांच्या साड्या घेऊन कळंबावर बसला होता. त्या कळंबाचं झाडाचं हे अं, पान आहे. तर देवक आहे काही लोकांचं, देवकाच्या झाडाचं हे फटा फांदी लागते. तर एक जणाला देवकाला द्यायचे देण्यासाठी ही झाडं असे फांदी आणलेली आहे गावाकडे त्याचे देवकासाठी चालतं. याचे कदमाचे काही औषधं उपयोग असले तरी मी दुसऱ्या व्हिडिओमध्ये काही सांगणार आहे. आता फक्त आपल्या देवकासाठी चालतं म्हणून सांगणार आहे. रामकृष्ण हरी आयुर्वेदिकला सदस्य होऊन जावा. तर हे असे पानाचे हिरवे पान, हिरवेगार पान. हे कवळा कोंबर आहे, निबर खाली नव्हतं, वरी होतं. रामकृष्ण हरी माऊली.